आज आपण ऑनलाईन येण्याच्या मागचं अ, कारण असं आहे की कालपासून तर पावसाचा जोर वाढला आहे म्हणण्यापेक्षा का कंटिन्यू संततधार चालू आहे. त्याच्यामुळं अ, आंतरप्रवाही औषधं कमी करून आपल्याला कॉन्टॅक्ट फंजीसाईडकडे जावं लागेल. अ, मग ते पॉलिराम असेल, एम पंचेचाळीस असेल, कॅपटॉप असेल किंवा अशी जी कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, कॉपर हायड्रॉक्साईड असेल, ह्या औषधाचा वापर आपल्याला ह्या दोन दिवसामध्ये जास्त प्रमाणात करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, आता पहिलं टॉपिंग बऱ्यापैकी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये झालंय, तर त्याच्यानंतर अ, येतो विषय अ, घडनिर्मितीची जी सध्या एक शंका निर्माण केली जाते, तर तसं तितकंसं वातावरण आपल्या इथं घडनिर्मितीला सोळा ते सदोतीस टेम्परेचर आवश्यक असते. म्हणजे समजा अ, पंचवीस हजार स्क्विंटल लक्ष किंवा त्याच्यापासून पंचावन्न हजार स्क्विंटल लक्ष अ, सूर्यप्रकाश एकरामध्ये लागतो, तर तेवढा सूर्यप्रकाश आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सहजासहजी मिळू शकतोय. आणि ते- या दोन दिवसात जरी वातावरण क्लिअर झालं तर घडनिर्मितीला आपल्या इथं काही जास्त अडचण येणार नाही. तर ही कॉन्टॅक्ट फंजीसाईडचा हात आपण कंटिन्यू ठेवू. आणि युरासिल सिक्स बी एच्या बाबतीत करा, ही पहिलं जी टॉपिंग झालं याच्यानंतर अ, जी अ, पा याच्यानंतर जी तीन चार पानं नवीन इथं आली पाहिजे ती, आणि त्याच्यानंतर तीन पानं आल्यानंतर पहिला स्प्रे घ्यायचा आपल्याला. अगं, पहिल्या टॉपिंगला स्प्रे घ्यायची गरज नाही. तो पहिलं टॉपिंग झाल्यानंतर एक अ, आ- चार पाच दिवसाच्या कालावधीनंतर समजा दोन तीन पानं ज्यावेळेस बाहेर येतील तिथं आपण पहिला स्प्रे घेऊ. तर युरासिलचा स्प्रे कशासाठी घेतला जातो, तर युरासिलचा स्प्रे घेण्याच्या मागचं कारण असतं झाडामधलं आर एन ए आणि D N A, R N एची पातळी अ, युरासिलमुळे वाढली वा- वाढ होते आणि डी एन ए हा स्थिर राहतो, त्याच्यामुळे घड निर्मिती होण्यामध्ये अ, मदत होते. आणि त्याच्यानंतर आपण सिक्स बी ए का घेतो, तर सिक्स बी ए म्हणजे अ, जी झाडामध्ये जी जिब्रेलिक ॲसिडचं प्रमाण आहे त्याची ती पातळी अ, थोडीशी कमी करून सायटोकायनिनची पातळी वाढव वाढवायला पाहिजे. आणि ह्या पावसामध्ये जो नैसर्गिक नायट्रोजन अ, झाडाला मिळतो तो नायट्रोजन अ, कमी करण्यासाठी आपल्याला बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नासचा वापर ह्या आठ दिवसामध्ये जेवढा जास्त देता येईल तेवढा दिला पाहिजे. आणि दुसऱ्या टॉपिंग नंतर लिहोसिनची मात्रा ही तीन टप्प्यामध्ये घ्या. यावर्षी थोडं सी सी सीची मात्रा वाढली पाहिजे, क्लोरोमॅकॅवेट थोडंसं वाढलं पाहिजे, कारण पाण्याची समस्या आता बऱ्यापैकी आपली संपली आहे. तर ह्या दोन तीन दिवसामध्ये वातावरण क्लिअर झाल्यानंतर आपण सिस्टमॅटिक किंवा कर्जेट सारख्या सारख्या औषधाची सायमॉक्झिल, मेनकोजेब जे आहे ते तसं हात घेतलं तर चालेल, पण ह्या दोन दिवसामध्ये जी वातावरण खराब आहे याच्यामध्ये शक्यतो कॉन्टॅक्ट फंजीसाईड घ्या, कारण आंतरप्रवाही औषधं मारायला अ, पान पान केमिकल आतच घेत नाही, त्याच्यामुळं अ, त्याचा काही रिझल्ट येईल असं वाटत नाही. आणि तेवढा कालावधी मारल्यानंतर जी तास दोन तास पाहिजे तो मिळणार नाही. त्याच्यामुळं अ, घननिर्मितीसाठी आपल्याला घ्यावयाची काळजी म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला अ, पोटॅशचा वापर जे आपण साठ दिवसाच्या आसपास जी पोटॅश टाकत होतो ती यावर्षी आपण थोडंसं अलीकडं आणून पोटॅश वाढवलं पाहिजे आणि फॉस्फरस वाढलं पाहिजे. फॉस्फरस आणि पोटॅश वाढलं तर नायट्रोजन आढल, आणि नायट्रोजन आढला की अ, झाडामध्ये जी जिब्रेलिक ॲसिड आणि अ, जी मात्रा तयार होते ती थोडीशी कमी होऊन आपल्याला सायटोकायनिन वाढायला मदत होईल. ह्या गोष्टीची काळजी घेऊ आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये पुढं थोडंसं ऊन दाखवतंय, त्याच्यामध्ये आपण सिस्टमॅटिक औषधाचा जास्तीत जास्त स्प्रे घेऊन याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.